बिबट्यांची संख्या नियंत्रणात आणण्यासाठी आपल्याला प्रोग्राम राबवणे, त्यासाठी पिंजरे वाढवणे, त्याचबरोबर शेतकऱ्यांना दिवसा वीज पाहिजे. जुन्नर तालुक्यामध्ये जेवढे सबस्टेशन्स आहेत, जे आपण वीज शेतकऱ्यांना देतो आहे, थ्री फेज वीज देतो, एका वेळेस सगळ्या गावांना वीज देणं अशक्य आहे. म्हणून ते दिवसापाळी रात्रीपाळी असं वेळा 3 दिवस आठवड्यातले दिवसा तर 3 दिवस रात्री, त्याच्या पण वेळा आता ॲडजस्ट करण्यासाठी आम्ही एक मसुदा तयार केला आहे. MESEBच्या अधिकाऱ्यांबरोबर तयार बैठक झालेली आहे की जेणेकरून आत्ताचं एक टायमिंग असं आलं की रात्री 9:30 ते 5 असं रात्री पाळ्याचे आठवड्यातले 3 दिवस लाईट देणार. पण तेव्हा पाणी देणं, शेतात पाणी भरणं हे अशक्यच आहे. म्हणून ती जी वेळ आहे ती रात्री कधी चालू करायची बघा, पण दिवसा ती 10 वाजेपर्यंत असली पाहिजे आणि दिवसाची जी वीज देणार आहे ती 10 10:30पर्यंत जर दिले तर दोन्ही वेळापत्रामध्ये दिवसाचा थोडा थोडा time over the period of 7 days म्हणजे आठवड्यातले सगळे दिवस असं मिळेल. पण ही दिवसा वीज मिळण्यासाठी 9 सबस्टेशन्स आणि 12 सब सबस्टेशन्स हे अंतिम मंजुरीमध्ये आहेत. त्यातले 3 सबस्टेशन मंजूर झालेले आहेत, माणिकडोह, बोरी आणि मंगरुळ. म्हणून ह्या परिसरामधले आपण दिवसा वीज देण्यामध्ये अजून थोडंसं क्षमतेने आपण देऊ शकू. त्याचबरोबर जुन्नर तालुक्यामध्ये प्रत्येक गावाची वीज त्यांना किती लागते अशा दृष्टिकोनातून सोलर प्रोजेक्ट्स उभं करण्याचा मी आता प्लॅन हाती घेतलेला आहे. उदाहरणार्थ काल आम्ही 2 ठिकाणचे थोडेसे गावांचे फायनल अंतिम दिशेकडे आलो आहे. पिंपरी पेंढारला जांभळपट आणि त्याच्या वरच्या भागामध्ये खाजगी शेतकऱ्यांचे 20 एकराची काही आम्ही MESEBवर ॲग्रीमेंट्स करतो आहे. तिथं 4 मेगावॉटचे सोलर युनिट्स शासनाच्या वतीने तिथं आपण उभे करतो आहे. त्या शेतकऱ्यांना पण प्रत्येक एकराला वर्षाला 50,000 रुपये भाडं देणार आहे. आणि ते जेव्हा सोलर प्लांट तिथं उभा राहील तेव्हा पिंपरी पेंढार आणि परिसरामध्ये त्यांना त्यांच्या सर्व स्ट्रीट लाईट्स, पाणी पुरवठ्याच्या स्कीम्स आणि सर्व शेतकऱ्यांना दिवसा वीज देता येईल असा प्रकारचा तो प्रकल्प आपण तिथे करतो आहे. आणि म्हणून जे जे प्रत्येक गाव आहे, ज्या गावाला जर समजा गायरान जागा नसेल किंवा खाजगी मालक जागा नसेल, देत नसेल, तर 5-5 गावांचं क्लस्टर करून एक सामुदायिक पद्धतीने जिथं मोठी गायरानाची जागा असेल तिथून त्यांना वीज पुरवणं अशा प्रकारचा प्रोजेक्ट करतो. एक पिंपरी पेंढार गाव आहे आणि दुसरं कांदळी गाव आहे. तिथल्या गायरान जमिनीवर आम्ही कांदळी आणि वडगावसाठी प्रोजेक्ट तिथं करतो आहे. हे प्रोजेक्ट केल्यानंतर दिवसा विजेचा प्रश्न मिटेल. अन्यथा अनेक मोर्चे निघतात, राजकीय टीका होतात, पण प्रत्यक्षात करणार काय? आम्ही सगळे जे लोक आहेत प्रत्यक्षात काम करणार आहोत आणि प्रत्यक्षात काम करण्यासाठी सफारी करण्यासाठी काय करावं लागेल, बिबट्याचा बंदोबस्त करण्यासाठी काय करावं लागेल, त्यांची संख्या नियंत्रणात आणण्यासाठी काय करावं लागेल, दिवसा वीज देण्यासाठी काय करावं लागेल, मार्ग काढून पुढं जाणारे लोक आहोत. आणि अशी शिकवण आम्हाला वल्लभ शेठ बेनके साहेबांनी दिलेली आहे.
आमदार साहेब, नक्की आपला रोख कोणाकडे?
नाही, नाही, रोख माझा कोणावर नाही.
नाही, कारण काय झालं आहे की या या
कसं आहे, प्रत्येकजण काम करायचा प्रयत्न करतो, पण आमची कामाची स्टाईल काय आहे ना, प्रत्यक्षात आम्ही कसं करतो ते मी सांगतो.
यामध्ये आपल्या प्रभागाचे असणारे खासदार यांनी दिवसा वीज द्यावी यासाठी संसदेत अनेक वेळा प्रश्न उपस्थित केला आहे, परंतु कसा सोडवला याबाबत तुम्ही बोललात म्हणून म्हटलं नक्की रोख काय?
कसं आहे, त्यांची मागणी असणं हे रास्त आहे, ही लोकांची भावना म्हणून खासदार साहेब त्यांच्या संसदेत मांडणी केली किंवा इतर ठिकाणी मांडणी केली, पण करणार कसं? आता ठीक आहे, आम्हाला अमुक अमुक पाहिजे, मग ते तसं पाहिजे तर करणार कसं? याच्यावर राज्यकर्ते म्हणून, सरकार म्हणून काम करण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत ना, आणि म्हणून हे काम करत असेल. नाहीतरी एवढे सबस्टेशन आपण जेव्हा झाले, जेव्हा महाराष्ट्र लोड शेडिंगमध्ये होता, सगळीकडे लोड शेडिंगचं खूप काम भयानक परिस्थिती, तेव्हा ऊर्जा खात्याचे 3 कंपनीज वळसे पाटील साहेबांनी ते स्थापन केल्या आणि त्या 3 कंपनीचे रोल अँड रिस्पॉन्सिबिलिटीज त्यांनी ठरवले. आणि तेव्हा आपल्या तालुक्यामध्ये सबस्टेशन्सची जी क्रांती झाली ही वळसे पाटील आणि वल्लभशेठ बेनके साहेबांच्या कालावधीमध्ये झाली. आपल्याला पाहायला कांदळीला, पिंपळवंडीला, अशा अनेक ठिकाणी, आण्याला, सगळे पार असं खानापूरला होणार होता, नंतर 5 वर्षात त्याच्यावर कोणी लक्ष दिलं नाही, आता आपण परत तो करतोय. म्हणून लोकांच्या ज्या मूलभूत गरजा आहेत त्या पुढं नेण्यासाठी लोकप्रतिनिधी आवाज उठवणं त्यांचं कामच असतं. पण आपण करणार कसं, कशा पद्धतीने पुढं जायला पाहिजे, ह्या दृष्टिकोनातून पुढं जाणं हे आम्हाला शिकवणं आहे की मला काय कोणावर टीका करायची नाही, कोणावर दोष द्यायचा नाही, आपल्याला काम करायचं आहे आणि त्या कामाच्या दृष्टिकोनातून पुढं जाणारा मी एक व्यक्तिमत्व आहे.